सदस्य आनंद तिडके.
महोदय धन्यवाद. आपण अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्याची संधी दिली. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये जिल्हा रुग्णालय आणि मेडिकल कॉलेज आहे. माझ्या मतदारसंघामध्ये मेडिकल कॉलेज असल्यामुळे त्या ठिकाणी कुठली व्यवस्था त्या ठिकाणी त्या रुग्णालयामध्ये नाही आहे अध्यक्ष महोदय.
एक संपलं तुम्हीच आहे परत. नाही, आणखीन एक आहे मध्ये.
आणि रुग्णालयामध्ये अतिशय घाणीचं साम्राज्य त्या ठिकाणी साचलेलं आहे. अक्षरशः रुग्णांना त्याचा त्रास त्या ठिकाणी होत आहे. अक्षरशः घाणीच्या साम्राज्यामुळे त्या ठिकाणी डुकरांचा वावर त्या ठिकाणी होत आहे. गेल्या आठवड्यामध्ये एका रुग्णाला त्या ठिकाणी डुकरांनी चाव घेतलेला आहे. यासाठी आपल्याला त्या ठिकाणी उपाययोजना करण्यासाठी आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतोय. त्या रुग्णालयामध्ये गेल्या एक वर्षापासून सिटी स्कॅनची मशीन त्या ठिकाणी बंद आहे अध्यक्ष महोदय, कारण तर त्या ठिकाणी गोरगरीब पेशंट त्या ठिकाणी येत आहेत, त्यांना कुठली व्यवस्था त्या ठिकाणी होत नाहीये. गोरगरीब पेशंटांना आपल्या त्यांना देण्यासाठी पैसे नसतात, त्यामुळे आपण शासनाच्या माध्यमातून ती सिटी स्कॅनची जे मशीन आहे ते आपण उपलब्ध करून द्यावी, आपल्या माध्यमातून शासनाला मी विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांसाठी अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. रात्रीची लाईट या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यात येते अध्यक्ष महोदय, कारण त्या आता रबीचा हंगाम असल्यामुळे शेतकऱ्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आपण शेतकऱ्यांना किमान 8 तास सकाळची लाईट या ठिकाणी देण्यात यावी ही विनंती आपल्याला आपल्या माध्यमातून मी सरकारला या ठिकाणी करणार आहे अध्यक्ष महोदय. कारण शेतकऱ्यांचा जो विषय आहे अतिशय गंभीर विषय आहे. रात्रीची लाईट असल्यामुळे शेतकऱ्यांना विचुकड्याचा त्या ठिकाणी त्रास होत आहे, सापदोष या ठिकाणी होत आहे. त्यासाठी आपण शेतकऱ्यांना दिवसाची लाईट देण्याचं नियोजन आपण आपल्या माध्यमातून सरकारला या ठिकाणी करावं ही विनंती आपल्या समोर या ठिकाणी करतोय अध्यक्ष महोदय. मला या प्रस्तावावरती बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय सदस्य.